आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस नगरपरिषद निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने फुंकले रणशिंग, एकला चलोची भूमिका. आगामी पलूस नगरपरिषद निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जोरदार तयारी करत नगराध्यक्ष पदासह 5 नगरसेवक उमेदवारांची घोषणा केली आहे. शिवसेना नेते विनायक गोंदिल यांच्या नेतृत्वाखालील पक्षाने ही निवडणूक स्वबळावर लढवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. स्थानिक पातळीवर काँग्रेसच्या नेत्यांकडून तीव्र विरोध होत असल्याने महाविकास आघाडीतील मित्र पक्षाकडे न जाता शिवसेनेने एकला चलोची भूमिका घेतली असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. या निर्णयामुळे पलूसच्या राजकारणात वेगळी चूल मांडली गेली असून निवडणुकीत मोठी चुरस निर्माण होणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने ॲडव्होकेट मयुरा विनायक गोंदिल यांना नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केलं आहे. तसेच नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक 3 अ मधून नितीन गुलाब वाघमारे, प्रभाग क्रमांक 7 अ मधून नसीम रज्जाक नदाफ, प्रभाग क्रमांक 7 ब मधून मिलिंद राजाराम शिंदे, प्रभाग क्रमांक 9 ब मधून विनायक नारायण गोंदिल आणि प्रभाग क्रमांक 10 ब मधून सुनील विठ्ठल कुंभार यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. शिवसेनेच्या या एकला चलोच्या भूमिकेमुळे आणि उमेदवारांच्या यादीमुळे पलूस नगरपरिषद निवडणुकीचा प्रचार आता अधिक रंगतदार होण्याची शक्यता आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मयुरा विनायक गोंदिल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाची नगराध्यक्षपदाची अधिकृत उमेदवार असून मी आज इथे सर्वसामान्यांच्या आशीर्वादाने आणि सर्वसामान्यांच्या साथीने पुढे येण्यासाठी प्रयत्न करत आहे, तरी मला त्यांचा आशीर्वाद असावा. मी आज इथं पलूस भागात फिरत असताना मला हे जाणवतंय की इथं रस्त्याचे, पाण्याचे, लाईटचे किंवा गटारींचे असे साध्या साध्या मूलभूत गरजांचे सुद्धा प्रश्न आहेत की जे पुरवले गेलेले नाहीत. मागील 9 वर्षापासून आपण बघतोय की काहीच काम दिसत नाहीये आपल्याला. तर आपल्याला पुढे जायचं असेल तर आपल्यासाठी काहीतरी आपल्याला स्वतःला करायचं आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी, सर्वसामान्यांनी मिळून मला आशीर्वाद द्या आणि ही कामं करण्याची संधी द्या. तसेच महिला बचत गटाच्या माध्यमातून मी बऱ्याच वेळा तुमच्या संपर्कात आलेली आहे. महिला बचत गटातून बरेच उद्योग स्थापन करण्याची माझी खूप इच्छा आहे की महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, त्यांनी समर्थपणे पुढं आलं पाहिजे. त्यासाठी आम्ही बऱ्याच वेळा फोर व्हीलरचे ट्रेनिंग वगैरे पण घेतले, पण त्यासाठी तुमचा प्रतिसाद असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तसेच उद्योगांसाठी पुढे येण्यासाठी तुमचा प्रतिसाद असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठीच मी प्रयत्न करत आहे. तर तुम्ही स्वतःसाठी, त्यासाठीच तुम्ही स्वतःहून मला ही जशी माझ्या तुम्ही अगदी विश्वासाने थाप ठेवा, हीच माझी विनंती आहे आणि तुमचा सर्वांचा आशीर्वाद असू दे. जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. कालपर्यंत आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढायचं हा आमचा प्रयत्न होता, पण थोड्या क्षणामध्ये ही महाविकास आघाडी या ठिकाणी झाली नाही. परंतु आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं 5 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष या ठिकाणी घेऊन या जनतेसमोर आलेलो आहेत. आमची ही जी लढाई आहे ही आमची निष्ठेची, एकनिष्ठेची आणि सामान्यांना बरोबर घेऊन जायची ही लढाई आहे. आज आपण पाहत आहात विकास आराखड्याच्या नावाखाली अनेक कष्टकरी कुटुंबांच्या, शेतकऱ्यांच्या जमिनीवरती आज आरक्षण पडलेलं आहे. अशी भयानक परिस्थिती या ठिकाणी आहे. एकीकडं उद्धव साहेबांच्या काळामध्ये 37 कोटी रुपये जे पलूस नगर परिषदेच्या स्वतंत्र पाणी पुरवठ्यासाठी एका क्षणात, एका रात्रीत पैसे आले, त्या ठिकाणी आम्हाला असं वाटत होतं की शिवसेनेचा हा उद्धव साहेबांचा एक शिलेदार त्या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये घेता येईल, पण असं झालं नाही. आज आमची परिस्थिती पाहिली तर आपण पाहत आहात की भाजपबरोबर आम्हाला जाता येत नाही, आम्ही जाणार नाही, आम्ही राष्ट्रवादीबरोबर जाणार नाही, आम्ही या ठिकाणी स्वतंत्र आपला बाणा या ठिकाणी दाखवून देऊ. मला पूर्ण विश्वास आहे की पलूसची जनता या ठिकाणी सामान्य आणि निष्ठावंत शिवसैनिकाला न्याय देईल आणि आशीर्वाद स्वरूपी मदत करेल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.